नमो बुद्धाय, जय भीम. आज आपण या ठिकाणी देहूरोड येथील धम्मभूमी या ठिकाणी आलेलो आहे. आपण पाहत आहात आज 24 डिसेंबर 2020 आणि उद्या 25 डिसेंबर हा अतिशय ऐतिहासिक कार्यक्रम या ठिकाणी दरवर्षी होत असतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या ठिकाणी सर्वप्रथम गौतम बुद्धाची मूर्ती या ठिकाणी स्थापन केली. तो ऐतिहासिक दिवस या ठिकाणी 25 डिसेंबर हा दिवस या ठिकाणी दर वर्षी मोठ्या प्रमाणात साजरा होतो. लाखो अनुयायी या ठिकाणी भेट देत असतात. हेच ते ठिकाण आहे धम्मभूमी. या धम्मभूमी ऐतिहासिक ठिकाणी उद्या जे कार्यक्रम होणार आहेत त्या कार्यक्रमाचं स्वरूप आपण या ठिकाणी पाहत आहोत. 9 वाजता बुद्धवंदना, 10 वाजता पंचशील ध्वजारोहण, 10:30 वाजता सामुदायिक वंदना, तसेच 11 वाजता पुस्तक प्रकाशनाचा कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. उद्या 66वा वर्षा वर्धापन दिन या ठिकाणी मोठ्या प्रमाणात साजरा होत आहे. आपण पाहत आहात या कार्यक्रमाची तयारी या ठिकाणी चालू आहे. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर हा कार्यक्रम फार मोठ्या प्रमाणाचा होणार नसून छोट्या प्रमाणात होणार आहे, परंतु हा कार्यक्रम नित्यनियमाने अखंडितपणे यावर्षीसुद्धा हा कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. तर या संदर्भात या बुद्धविहार कृती समितीचे संस्थापक अध्यक्ष विकास प्रणेते भीमपुत्र डॅक्सासजी गायकवाड यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. उद्याच्या कार्यक्रमाचा स्वरूप कसा असेल, काय असेल, त्याबद्दल आपण या ठिकाणी बातचीत करणार आहोत. जय भीम.
जय भीम, जय भीम.
जय भीम, नमो बुद्धाय.
नमो बुद्धाय.
दादा, उद्या 66वा वर्धापन दिन आहे. या ठिकाणी दरवर्षी मोठ्या प्रमाणात लाखोच्या संख्येने अनुयायी या ठिकाणी उपस्थित होत असतात, परंतु आपण बघतोय गेले 6 महिने कोरोनाचा प्रादुर्भाव आहे, तर त्या निमित्ताने या ठिकाणी कार्यक्रम कशा प्रकारे साजरा होणार आहे?
आता कोरोनाच्या पार्श्वभूमीवर अत्यंत साधेपणाने कार्यक्रम आपल्याला करावा लागणार आहे, कारण की जिल्हाधिकाऱ्यांच्या काही कल्पना आहेत, त्यांनी काही आदेश दिलेले आहेत. परत पिंपरी चिंचवडचे पोलीस आयुक्त यांनी काही सूचना दिलेल्या आहेत. स्थानिक सिनियर PI Vilas Sonde साहेबांनी काय सूचना दिलेल्या आहेत, त्यानुसार आपल्याला हा साधेपणाने कमी लोकांमध्ये हा कार्यक्रम करावा लागणार आहे. तर नेहमीप्रमाणे सकाळी बुद्धवंदना होईल 9 वाजता, त्यानंतर 10 वाजता पंचशील ध्वजारोहण होईल आणि 10:30 वाजता सामुदायिक बुद्धवंदना होईल. परंतु ते 25-30 लोकांच्या उपस्थितीत होणार आहे, कारण की त्यापेक्षा जास्त लोकांना आपल्याला परवानगी दिलेली नाही. आणि मग 22 प्रतिज्ञा होतील, पुस्तकाचं प्रकाशन होईल आणि त्यानंतर धम्मपालन गाथा घेऊन आपल्याला हा कार्यक्रम संपवावा लागणार आहे. दिवसभर लोक येत राहतील, त्यांना 4-4च्या याने प्रवेश मिळू शकेल आणि त्यांना दर्शनही घेता येईल. पण तरी मी सर्व बौद्ध अनुयायांना विनंती करेन की तुम्ही घरूनच डोळे बंद करून ऐतिहासिक धम्मभूमीचं स्मरण करावं आणि तिथूनच अभिवादन करावं, कारण की कोरोनाची दुसरी लाट फारच भयानक आहे म्हणतात. तर त्या याच्यामुळे तुम्हाला काय संसर्ग होऊ नये, दुसऱ्यांना होऊ नये. तुम्ही स्वतःला जपा, कुटुंबाला जपा, समाजाला जपा, देशाला जपा, असे मी सर्वांना विनंती करेन जाहीर. आणि अशाच पद्धतीने साध्या ह्या वर्षी आपल्याला ही अडचण आहे, पुढच्या वर्षी ती अडचण असणार नाही. पुढच्या वर्षी भव्य प्रमाणात आपण नेहमीप्रमाणे महाबुद्ध वंदना घेऊ आणि मोठे कार्यक्रम करू. यावर्षी सगळे कार्यक्रम पुरस्काराचे वगैरे सगळे रद्द करण्यात आलेले, तर सर्वांनी सहकार्य करावं हेच मी सर्वांना जाहीर आवाहन करतो. जय शिवराय, जय ज्योती, जय भीम. आता या लोकांच्या जरा घ्या ना.